Charkop sector 9च्या प्रवेशद्वारावरची ही कोंडी. गेले काही महिने स्थानिक रहिवाशांना एका अरुंद गल्लीतून प्रवास करावा लागतोय. ना अग्निशमन दलाची गाडी आत येऊ शकत ना रुग्णवाहिका. पॅगोडा सोसायटीजवळ असणाऱ्या नाल्यावरचा हा पूल धोकादायक झाल्याचं पालिकेचं म्हणणं आहे. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूंना चौकोनी आकारात पत्रे लावून तो वाहनांसाठी बंद करण्यात आलाय. मध्येच एक अरुंद गल्ली येण्या जाण्यासाठी मोकळी सोडली आहे. पण पूल धोकादायक असेल तर त्याचं काम अद्याप सुरू का झालं नाही असा प्रश्न स्थानिकांना पडलाय.
जो पत्रा लावला आहे, BMC म्हणतात की हा ब्रिज आहे ना वीक झाला आहे, कधी बी ॲक्सिडेंट होऊ शकतो, त्यासाठी त्यांनी पत्रा लावला. आणि हे पत्रा लावण्याची गोष्ट आज जवळजवळ 8-9 महिने झाले, मार्च एप्रिलला. आणि ह्यांच्यामुळे एवढा त्रास होतो की आम्हाला शाळेतल्या मुलांना घ्यायला मिलन सिग्नलजवळ जावं लागतो आणि कोणी दखल घेत नाही. मी नगरसेविका इथली आहे, ते तीनदा त्यांच्यावर माझी चर्चा झाली या विषयावर. ते काय बोलले पहिला मला की पावसाळ्यानंतर काम सुरू होणार, नंतर बोलले दिवाळीच्या नंतर सुरू होणार, नंतर आता मग ऐकलं असं दुसऱ्या माणसानी की मार्चला काम सुरू होणार, नंतर बोलतील बजेट आलं, बजेट आल्यानंतर परत पुढच्या वर्षी जाणार.
पुलावरती गेले 8-9 महिने पत्र्याचं ते आडोसा करून ठेवला आहे. हा पूल म्हणे धोकादायक आहे, परंतु आता 8-9 महिन्यामध्ये एखादा इन्सिडेंट अजून झाला नाही म्हणून हे आपले नशीब. इथं ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, फायर ब्रिगेड येऊ शकत नाही, शाळेतील मुलांना इथं मिलनपर्यंत आणावं लागतं, सकाळी घ्यायला परत दुपारी यावं लागतं. लोकांचा त्रास हा गेली 8-9 महिने झालेला आहे. कुठलीही ह्यांच्याकडे लक्ष करून देत नाही. कॉर्पोरेशन आपली नगरपालिका कोणी बघत नाही आहे, बाकी कुठली लोक लक्ष देत नाही. तर आमच्या याच्या कृपया आपल्याला एक माध्यमातून आपल्याला एक आमचं विनंती आहे, याच्याकडे कोणी तर लवकर बघून ह्याचा निर्णय लावावा.
या ठिकाणी हे जे पत्रे लावले आहेत की हे जो नाला हे ब्रिज आहे ते धोकादायक आहे म्हणून, कारण महानगरपालिकेवरती सध्या सत्ता कुठल्याही पक्षाची नसल्यामुळे त्या ठिकाणी प्रशासक आहे. आज 1.75 वर्ष झाले आहे की प्रशासक आहे, त्यामुळे कुठलीही गोष्ट धोकादायक म्हटली की ती तात्काळ केली पाहिजे. मग ह्याला हे 9-10 महिने का लागले? या ठिकाणी आम्ही पावसाच्या अगोदर नाल्याची पाहणी करताना सन्माननीय विधानसभेचे आमदार विलासभाई पोतनीस, विभाग प्रमुख उदयजी पाटेकर, विभाग संघटक शिंगाडे, उपविभाग पांडुरंग देसाई साहेब, आम्ही सर्वांनी व्हिजिट केली होती. त्यावेळी त्यांना सांगितलं होतं की या लोकांना भरपूर त्रास होत आहेत, कारण हे लोकांना ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही, फायर ब्रिगेड येऊ शकत नाही, मुलांच्या शाळेच्या बसवर येऊ शकत नाही, तर भरपूर त्रास होतो आहे. तर आज हा त्रास ते 10 महिने करतायत, अजूनही काही या ठिकाणी सुधारणा नाही आहे. तर कुठलीही गोष्ट जेव्हा धोकादायक असते की तात्काळ केली जाते.
तिला विलंब लावला जात नाही. आज हा विलंब का आहे? लोकांच्या जीवाशी खेळण्यात येत आहे का, हे प्रशासनाने सांगावं आणि लवकरात लवकर काम करावं. ज्या ठिकाणी काम करायची गरज नाही त्या ठिकाणी रस्ते खोदून ठेवले आहेत, पण या ठिकाणी काम पाहिजे आहे त्या ठिकाणी काम होत नाही.
याबाबत आर मध्य विभागाच्या पूल विभागाचं म्हणणं आहे की रवी अपार्टमेंट जवळच्या पुलाचं काम 4-5 दिवसात सुरू होईल. काम पूर्ण होऊन हा पूल वाहतुकीसाठी खुला झाल्यानंतर पॅगोडा सोसायटी जवळचा पूल पाडण्यात येईल. पालिकेच्या निवडणुका नाहीत, नगरसेवक नाहीत, त्यामुळे कामही नाहीत. प्रशासनाच्या या उदासीन धोरणाचे परिणाम सध्या चारकोपकरांना भोगावे लागतायत. एखादा अपघात झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार आहे का? नमिता धुरी, lokmatmumbai, Charkop.